आज मी तुम्हाला एक कोडं विचारणार आहे विद्यार्थी मित्रांनो. समोर एक मळा असतो, मळ्यामध्ये भरपूर फुलं आहेत आणि त्या मळा झाला की समोर नदी आहे, नदी संपली की मंदिर आहे, मंदिर झालं की नदी आहे, नदी झालं की मंदिर आहे, मंदिर झालं की नदी आहे आणि नदी झालं की मंदिर आहे. असे तीन मंदिर, तीन नद्या आहेत आणि एक मळा आहे. तर त्या मळ्यामधले आपल्याला काही फुलं घ्यायचे. उदाहरणार्थ यक्स, या यक्सचं उत्तर तुमच्याकडून मला हवे. तर त्या मळ्यामधले वैशिष्ट्य एक आहे, आपण त्या मळ्यामधले काही फुलं घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळ करू नदीमध्ये, तर त्या फुलं काय होणार आहेत? आपले डबल होणार आहेत. ही प्रोसिजर प्रत्येक नदीमध्ये आहे. जेवढे काही आपल्या हातामध्ये फुलं राहतील ते फुलं डबल होणार आहेत आणि त्यातले काही फुलं आपल्याला मंदिरात वाहायचे. आणि मंदिरात वाहताना तीनही मंदिरात फुलं वाहताना संख्या ही सेम असली पाहिजे. तर आपल्याला त्या मळ्यातील किती फुलं घ्यावे लागतील याचं उत्तर कोण सांगेल? कमी आहे बेटा, तुझं नाव सांग पहिले.
साई बलिराम रवणे.
Very good.
सात हा अंक घ्यायचा, त्याची दुप्पट होती, मग 14 होतात, त्याच्यातले 8 द्यायचे मंदिरात, मग 6 उरतात, 6 दोन्ही 12, मग डबल 8 द्यायचे, मग 4 उरतात, 4 दोन्ही 8.
Very good, very good. खूप छान, खूप छान. साईसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. हा प्रश्न एवढा सोपा नव्हता. भल्या भल्यांना या प्रश्नाचं उत्तर आलं नाही. अगदी या छोट्या चिमुकल्याने याचं आन्सर सांगितलेलं आहे. साईसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आता तुम्हाला एक्सप्लेन करून